नमस्कार. आजची प्रेस कॉन्फरन्स क्राईम ब्रांचच्या वतीने आयोजित केलेली असून आपणा सर्वांना जो आमचा मोकाचा जो तपास आहे त्याच्यामधला एक महत्वाचा आरोपी क्राईम ब्रांचने परवा अरेस्ट केला त्या संदर्भातली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निलेश घायवळ टोळीवर मोका चे सेक्शन्स लावण्यात आले आहे आणि त्याचा तपास आता क्राईम ब्रांच करत आहे. त्यामध्ये निलेश घायवळ ह्याचा एक जोडीदार मुसा बिलाही शेख ह्याला परवा रात्री 3:15 वाजताच्या सुमारास आम्ही नरे इथून अरेस्ट केला. त्याला अरेस्ट केली असता त्याची अंगझडती घेतली असता त्याच्यामध्ये NDPSचा पण काही कंटेंट हा आढळून आला आणि त्यामध्ये त्याला आणि त्याचा एक जोडीदार तेजस पूनमचंद डांगी या दोघांना पण अरेस्ट केलेला आहे आणि त्याचा आज आता त्याला मोकाच्या गुन्ह्यामध्ये हस्तांतरित करून आम्ही पुढचा तपास करीत आहोत.
ड्रायव्हर टोळीशी थेट काय संबंध?
ह्यामध्ये आम्ही आपल्यासोबत जी प्रेस नोट शेअर केलेली आहे त्यामध्ये हा घायवळचा जुना जोडीदार आहे. 50/2021 ह्या गुन्ह्यामध्ये सुद्धा हा मोकामध्ये निलेश घायवळ सोबत को अक्युज्ड होता, सह आरोपी होता आणि आता जो 250/2025 ज्या गुन्ह्याचा क्राईम ब्रांच तपास करत आहे त्यामध्ये सुद्धा हा त्याचा जोडीदार आहे, त्याचा नंबरकारी आहे.
अंगझडतीमध्ये नेमकं आणखी काय काय सापडले सर?
ह्याच्यामध्ये त्याच्याकडे हा 878 ग्राम गांजा एवढाच मिळून आलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही NDPSचा गुन्हा नोंदवलेला आहे.
सचिन घायवळला शोधण्यासाठी सर काय पथक रवाना केले, नेमकं काय काय इतके दिवस झाला सापडत का नाही?
आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की 10 ऑक्टोबरला हा गुन्हा आमच्याकडे हस्तांतरित झाला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही विविध टीम्स बनवून ह्याच्यातले जे जे आरोपी अरेस्ट करायचे आहे त्या सगळ्यांचा शोध चालू आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये परत आम्ही अटक आरोपीबद्दल आपल्याला अपडेट देऊ.
निलेश घायवळ प्रकरणात काय करताय? निलेश घायवळ आणण्यासाठी काय केलं जातं?
नाही, त्याच्यासाठी जे जे करणं लिगली जे जे करणं शक्य आहे त्याचे सगळे पावलं आम्ही उचलत आहोत.
किती दिवस लागणार काय? किती दिवस लागणार काय अंदाज?
मला आत्ता तर सांगता येणार नाही.
झालं.
मी जसं आपल्याला सांगितलं की 6 दिवसापूर्वीच हा तपास क्राईम ब्रांचकडे आलाय आणि त्या अनुषंगानं पहिली अरेस्ट ही आम्ही एक्झिक्यूट केलेली आहे. इतरही अरेस्ट नक्कीच होतील.
काय संबंध आहे का ते?
या गुन्ह्याशी त्यांचा त्या गुन्ह्याशी संबंध आहे का?
हा त्या गुन्ह्यातला पण आरोपी आहे ना, मुख्य गुन्ह्यातला आरोपी आहे, मोकातला आरोपी आहे.
सर, पण पहिल्या एफआयआर मध्ये कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये पहिल्या दिवशी एफआयआर झाली होती त्यावेळेस याचं नाव नव्हतं ना?
हा नंतर निष्पन्न करून त्याच्यातला हा आरोपी आहे, हा त्या टोळीतलाच मेंबर आहे.
तर जसं निलेश घायवळच्या जे आहे ते परदेशात आहे तेवढे अपडेट आहे. सचिन घायवळचं काही अपडेट आहे का? महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्राच्या बाहेर आहे, परदेशात आहे, याचं काही माहिती?
तुम्हाला मला वाटतं त्यांनी उत्तर ऑलरेडी दिलेलं आहे आणि आम्ही अपडेट देण्यापेक्षा काहीतरी ठोस कारवाई करू आणि मग आपल्या सगळ्यांची ती शेअर सुद्धा करू.
निलेश गायकवाडला भारतात आणण्यासाठी नेमकी आतापर्यंत काय काय कायदेशीर प्रक्रिया केली गेली?
त्यामध्ये निलेश घायवळचा पासपोर्ट रद्द करण्यासाठीची एक प्रक्रिया सुरू आहे. त्यासोबतच इंटरपोलचं ब्लू कॉर्नर नोटीस इश्यू करण्यात आलेलं आहे. ह्या दोन सकारात्मक आणि ठोस अशा स्वरूपातल्या ऍक्शन्स पुणे पोलिसांनी घेतलेल्या आहेत. Okay, thank you.
त्या घायवळवरती आणखी काय गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे का?
नाही, आपण एक गोष्ट लक्षात घ्या की कुठल्याही आरोपीवर गुन्हा दाखल करायचा असेल तर त्यासाठी तक्रारदार लागतो. ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं माझं नागरिकांना आव्हान आहे की जर कोणावर अन्याय झाला असेल, काही चुकीचं काम ह्या टोळीतल्या लोकांनी त्यांच्यासोबत जर केलं असेल तर त्यांनी पुढे यावं आणि पोलिसांकडे फिर्याद द्यावी, जेणेकरून आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करता येतील.
सर, हे घायवळ टोळीबद्दल झालं. आंदेकर टोळीचा पण तपास आता पोलीस शाखेकडे आहे. 10 पेक्षा अधिक गुन्हे काल देखील उत्तमनगर पोलीस स्टेशनवर आहे. त्या प्रकरणी काय अपडेट आहे? आतापर्यंत काय काय कारवाई केली आंदेकर टोळी?
ह्यामध्ये पण एक काही फ्लॅट्स बळकवण्याच्या अनुषंगानं उत्तमनगरने एक गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पण आंदेकर टोळीशी संबंधित जी व्यक्ती आहे ते अरेस्ट होतील आता. Okay, thank you. हिंदीवाले किती आहेत?